नमस्कार. Jio Recharge Plan 2025, आता वर्षभर टेन्शन फ्री राहा. जिओचा रिचार्ज प्लॅन संपूर्ण वर्षासाठी फक्त ₹895मध्ये. रिलायन्स जिओने 2025मध्ये एक नवा स्वस्त रिचार्ज प्लॅन लॉन्च केला आहे. हा प्लॅन विशेषतः मध्यमवर्गीय आणि कमी उत्पन्न गटातील लोकांसाठी खूप फायद्याचा ठरणार आहे. फक्त ₹895मध्ये एक वर्षभर चालणारा हा प्लॅन मार्केटमध्ये धुमाकूळ घालतोय. जिओने कायमच आपल्या स्वस्त आणि दर्जेदार सेवा देण्याच्या संकल्पनेला पुढे नेत नवीन प्लॅन आणला आहे. प्लॅनची मुख्य वैशिष्ट्ये: एकदा रिचार्ज, वर्षभर टेन्शन फ्री. 365 दिवसांची वैधता. वर्षभर पुन्हा रिचार्ज करायची गरज नाही. अनलिमिटेड कॉलिंग, कोणत्याही नेटवर्कवर फ्री कॉल. 12 GB data, पूर्ण वर्षासाठी डेटा. दररोज 50 MB अतिरिक्त डेटा. रोजचा इंटरनेट वापरा पुरेसा. कोणतेही हिडन चार्जेस नाहीत. पारदर्शक आणि सोपा प्लॅन. डेटा आणि कॉलिंग फायदे: आता बिनधास्त कॉल करा. अनलिमिटेड कॉलिंग, जिओ ते जिओ आणि इतर नेटवर्कवर मोफत कॉलिंग. 12 GB data संपूर्ण वर्षभरासाठी, ज्यामुळे सोशल मीडिया, व्हॉट्सअप आणि इंटरनेट ब्राउझिंग सहज शक्य. दररोज 50 MB data, जो व्हॉट्सअप, मेसेजिंग, फेसबुक, इंस्टाग्रामसाठी पुरेसा ठरेल. फायनान्शियल फायदे: कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त फायदा. सुपर सेव्हिंग: फक्त 895मध्ये संपूर्ण वर्षभर रिचार्ज. महिन्याला खर्च फक्त ₹75. इतर कंपन्यांच्या तुलनेत खूपच कमी. एकदाच पैसे भरायचे आणि वर्षभर टेन्शन नाही. रिचार्ज कसा करावा? अगदी सोपं आणि झटपट. माय जिओ ॲप, मोबाईलमधून सहज रिचार्ज करता येतो. जिओ वेबसाईट, ऑनलाईन पेमेंटद्वारे रिचार्ज. जिओ रिटेलर, जवळच्या जिओ स्टोअरवर जाऊन रिचार्ज करू शकता. हा प्लॅन कोणासाठी बेस्ट? तुमच्यासाठीच आहे. विद्यार्थी, ज्यांना दररोज लिमिटेड डेटा लागतो. वयोवृद्ध, ज्यांना केवळ कॉलिंगसाठी सिम लागते. गृहिणी, ज्या इंटरनेटचा जास्त वापर करत नाहीत. ग्रामीण भागातील नागरिक, ज्यांना स्वस्त आणि चांगली सेवा हवी आहे. प्लॅनचे फायदे: कमी खर्च, जास्त लाभ. एकदाच रिचार्ज करा, वर्षभर मस्त. जिओ स्वस्त आणि बेस्ट, इतर कंपन्यांच्या तुलनेत स्वस्त. मोफत अनलिमिटेड कॉलिंग, कुठेही कधीही. मर्यादित डेटा वापर करण्यासाठी बेस्ट. कोणतेही छुपे चार्जेस नाहीत. महत्त्वाच्या टिपा लक्षात ठेवा. प्लॅनची वैधता 365 दिवस आहे. दररोज 50 MB data मिळेल. एकूण 12 GB data वर्षभरासाठी उपलब्ध. सर्व नेटवर्कवर मोफत कॉलिंग सुविधा आहे. कोणतेही हिडन चार्जेस लागणार नाहीत.
नेहमी विचारले जाणारे प्रश्न. तुमचे सर्व प्रश्न एकाच ठिकाणी. हा प्लॅन कोणत्याही जिओ सिमवर चालेल का? होय, कोणत्याही ॲक्टिव्ह जिओ सिमवर वापरता येईल. डेटा संपल्यावर काय होईल? रोजचा 50 MB data संपल्यावर स्पीड कमी होईल. या प्लॅनमध्ये SMS सुविधा आहे का? हो, यामध्ये मुख्यतः कॉलिंग आणि डेटा आहे. SMSबद्दल अधिक माहितीसाठी जिओ कस्टमर केअरला संपर्क करावा लागेल. प्लॅनमध्ये बदल करता येईल का? नाही, एकदा ॲक्टिव्ह झाल्यानंतर हा प्लॅन 365 दिवसांसाठी लॉक राहील. निष्कर्ष: आता वर्षभर टेन्शन फ्री राहा. ₹895चा हा जिओचा नवा प्लॅन म्हणजे कमी उत्पन्न असलेल्या आणि मध्यमवर्गीय लोकांसाठी वरदान आहे. वर्षभरासाठी स्वस्त आणि दर्जेदार सेवा मिळवायची असेल तर हा प्लॅन परफेक्ट आहे. एकदा रिचार्ज करा आणि वर्षभर टेन्शन फ्री राहा. जिओने नेहमीच सिद्ध केले आहे की उत्तम नेटवर्क सेवा स्वस्तातही देता येते. 2025मध्ये हा प्लॅन एक नवा ट्रेंड सेट करेल आणि मोबाईल युजरसाठी फायदेशीर ठरेल. धन्यवाद.